नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आजपासून आपण एका नवीन सिरीजची सुरुवात करणार आहोत. त्या नवीन सिरीजचं नाव आहे संपूर्ण भगवद्‌गीता. तर या पुस्तकामधून आपल्याला आपल्या जीवनातील 18 युक्तींची माहितीही मिळते. तर सर्वात पहिले आपण जाणून घेणार आहोत गीता ज्ञान रहस्य. चला तर मग सुरुवात करूया. गीता एक असा आध्यात्मिक ग्रंथ आहे जो शतकानुशतके केवळ संसारिक लोकांच्याच नव्हे तर तत्वे त्यांच्या आकर्षणाचं केंद्र राहिलं आहे. गीतेला वेळोवेळी विश्वातील निरनिराळ्या तत्वे त्यांनी रचनाकारांनी आपल्या भाषेत, आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या समजेनुसार पुन्हा पुन्हा प्रस्तुत केलं आहे. गीता केवळ अर्जुनाचं संशयच दूर करत नाही, तर ती प्रत्येक मनुष्याला मार्ग दाखवते जो दररोज कोणत्या ना कोणत्या समस्येरूपी युद्धात घेरलेला असतो. त्यासाठी ही एक अशी युक्ती आहे ज्यामुळे त्याचे संघर्ष खेळ बनतील. तसंच आपल्या जबाबदाऱ्या केवळ सहजतेने पूर्णच होणार नाहीत, तर त्या आनंद आणि मुक्तीचं कारण देखील बनतील. मग आपल्या कोणत्याही समस्येचं निराकरण शोधण्यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता भासणारच नाही. गीतेतच सर्व उत्तर सापडतील. चला तर मग जीवनातील 18 युक्ती जाणून घेऊया. संभ्रमासाठी युक्ती, परमशांती युक्ती, कायमस्वरूपी उपाय प्राप्त करण्याची युक्ती, लाचारीसाठी युक्ती, पूर्ण योगी युक्ती, सतचित्त मन युक्ती, अज्ञान दूर करण्याची युक्ती, सदगती युक्ती, असामान्य समर्पण युक्ती, उपासना युक्ती, अहम ब्रह्मास्मी युक्ती, ईश्वराचा प्रिय बनण्याची युक्ती, यथार्थ जीवन जगण्याची युक्ती, आळसातून मुक्त होण्याची युक्ती, उत्तम पुरुषोत्तम युक्ती, शास्त्र अनुकूल कर्मयुक्ती, श्रद्धा युक्ती, अंतिम युक्ती. गीता असा सुकाणू आहे ज्या आधारे अर्जुनाची जीवनरूपी नाव कर्तव्यबोध आणि स्वबोध या दोन किनाऱ्यावर एकाच वेळी थांबली. आज तेच सुकाणू तुम्हाला मिळत आहे. आपल्या जीवनाचा प्रवास जर या सुकाणूंच्या आधारे पार पाडला तर नेहमी मुक्त आणि आनंदी राहाल. चला तर मग आता आपल्या भगवद्गीतेला सुरुवात करूया पहिल्या पेज सोबत. तर इथे लिहिलेले आहे की तुझी इच्छा तीच माझी इच्छा या भावनेसह हा ग्रंथ समर्पित आहे. अशा कृष्ण चेतनेला जेथून याचा उगम झालाय त्या स्रोतातून निघालेली ही ज्ञानगंगा संपूर्ण विश्वात प्रवाहित झाली. शिवाय यात आकंठ बुडून आजवर कितीतरी जिज्ञासू तरले आणि यापुढेही तरतील. चला तर मग आता आपल्या मेन मुद्द्याला आता आपण सुरुवात करूया. अर्जुन असो वा सुयोधन, सर्वांनी आपापली गीता शोधा. गीता ज्ञान यज्ञ प्रारंभ. एकदा एक डॉक्टर दुर्बल अशक्त अशा मुलाच्या आई वडिलांना मुलांसाठी असलेलं हेल्थ टॉनिक देत म्हणाले, हे घेऊन जा, खूपच चांगलं आहे. मुलं मोठी होईपर्यंत हे नेहमी घरातच ठेवा.
ज्या घरात हे टॉनिक असेल त्या घरातील मुले कधीही आजारी पडणार नाहीत. शिवाय त्यांचे शारीरिक, मानसिक स्वास्थ्यही उत्तम राहील, त्यांचा विकास होईल. तुम्ही एक महिन्यानंतर पुन्हा माझ्याकडे या, तेव्हा बघालच तोपर्यंत या टॉनिकने मुलाचं स्वास्थ्य किती सुधारलेलं असेल. हे ऐकताच आई वडील मोठ्या आनंदाने ते टॉनिक घेऊन घरी आले. एक महिना उलटला तरी मुलगा पूर्वीसारखाच दुर्बल आणि अशक्त. आई वडील ते टॉनिक व मुलाला घेऊन पुन्हा त्या डॉक्टरांकडे गेले आणि म्हणाले, डॉक्टर साहेब, या टॉनिकचा मुलावर कोणताही परिणाम झाला नाही. डॉक्टरने बाटली पाहिली आणि डोक्याला हातच लावला. बाटली तशीच पूर्ण भरलेली. डॉक्टर त्यांना रागावलेच, अरे हे काय, तुम्ही तर मुलाला एकदाही टॉनिक दिलं नाही, मग त्याला फरक बरं कसा पडणार? त्यावर आई वडील म्हणाले, पण डॉक्टर साहेब, तुम्हीच तर आम्हाला म्हणाले होते की बाटली फक्त घरात ठेवा, त्याला प्यायला द्या, असं सांगितलंच नव्हतं. गीतेचे ज्ञान देखील टॉनिकाप्रमाणेच आहे. मात्र हे टॉनिक जीवनात तेव्हाच परिणामकारक ठरेल जेव्हा तुम्ही ते उघडून प्राशन कराल, घोळून प्याल, म्हणजे गीतेतील प्रत्येक श्लोकावर मनन करून त्यातील समज ग्रहण कराल, अंगीकाराल आणि आत्मसात कराल. तेव्हाच खऱ्या अर्थाने गीता मुक्तिदायिनी, मोक्षप्राप्तीचा मार्ग सिद्ध होईल. अन्यथा हे केवळ पुस्तकच राहील. आज आपल्या हातात गीता सहज व सरळ रूपात उपलब्ध आहे. आजच्या लोकभाषेत एक एक श्लोकाचा भावार्थ सोप्या आणि सरळ रूपकांद्वारे समजून सांगितलेला आहे. हेतू हाच की अर्थाचा अनर्थ होऊ नये आणि योग्य समजेसह गीतेला आत्मसात करता यावं. आयुष्यात असा कोणताच प्रश्न नाही ज्याचे उत्तर गीतेत मिळणार नाही. जणू ही एक प्रकारची जीवन जगण्याची कला असून तो विश्वकोश देखील आहे. यात केवळ शब्दांचा अर्थच नव्हे तर संपूर्ण माहितीही उपलब्ध असते. हिंदू धर्मियांमध्ये प्रत्येक घराघरात गीता कोणत्या ना कोणत्या रूपात उपलब्ध असतेच. परंतु गीतेची महती जाणून अन्य धर्मीय लोकही गीतेकडे आकर्षित होतात व जगण्याची कला शिकतात. चला तर मग आता आपण गीतेच्या स्रोतांवर विचार करूया. महाभारताच्या युद्धक्षेत्रात अडकलेला अर्जुन अशा द्विधा मनस्थितीत असतो जेथे काय करावे आणि काय करू नये हेच त्याच्या लक्षात येत नाही. एकीकडे कर्तव्य आणि दुसरीकडे पलायन. अशा कठीण समयी अनेक संशयांनी ग्रस्त अर्जुनाला त्याचे मित्र आणि सारथी श्रीकृष्ण योग्य मार्ग दाखवतात. अर्जुनाने त्यांच्यासमोर त्याची मनस्थिती आणि जिज्ञासेचे वर्णन केले. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला त्याच्या आवश्यकतेनुसार समज प्रदान केली. ती आपल्या कर्मात उतरवून अर्जुन केवळ या संसारात विजयी झाला नाही, तर त्याने मानव जीवनाचे लक्ष्य स्वबोधाचे महत्त्वही जाणले. मग काय गीता केवळ अर्जुनासाठी सांगितली होती? चला तर मग हे जाणून घेऊया. नाही, अशा द्विधा मनस्थितीत असलेल्या जगातील प्रत्येक मनुष्यासाठी सांगितली गेली होती. प्रत्येकाच्या आयुष्यात दररोज असे काही क्षण येतात जेव्हा तो स्वतःला असहाय्य, संभ्रमी समजतो. मग परिस्थिती कितीही कठीण, जटिल असली तरीही संभ्रम एकसारखाच असतो. त्याचा पहिला मार्ग असतो काय करायला हवं व दुसरा मार्ग असतो की काय करायला नको. मात्र गीता ती समज आहे जी आपल्याला कुठल्याही फळात अडकू न देता योग्य वेळी योग्य मार्गाची निवड करण्यास सुचवते.
पण सर्वांसाठी एकच समज योग्य असते का? चला तर मग हे जाणून घेऊया. नाही. जगात वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात. त्यांच्या प्रवृत्ती, विचार आणि व्यवहारानुसारच त्यांना योग्य समज दिली जाऊ शकते. जसं की एका तमोगुणी माणसाला कर्मठ बनण्याच्या समजेची आवश्यकता असते. तसेच आवश्यकतेपेक्षा अधिक धावपळ करणाऱ्या मनुष्याला थोडं आरामाचे महत्त्व ठाऊक असायला हवं. याचाच अर्थ की साधकाच्या गरजेनुसार त्याची गीता असायला हवी, तेव्हाच त्याचा संपूर्ण विकास होईल. अर्जुन मोहात अडकून कर्महीन बनण्यास चालला होता, म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला त्याच्या स्वभावानुसार सक्ती न करता कर्मयोगाचे ज्ञान दिले. श्रीकृष्ण जर दुर्योधनाचे सारथी असते आणि त्यांनी त्याला गीता सांगितली असती तर आज जी गीता आहे ती तशीच असती का? तर याचे उत्तर आहे नाही. गीता निश्चितच बदलली असती. ती गीता दुर्योधनाच्या गरजेनुसार सांगितली गेली असती, जी अर्जुनाच्या गीतेपेक्षा अगदी भिन्न असती. कल्पना करा अशा महाभारताची ज्यामध्ये श्रीकृष्ण दुर्योधनाचे सारथी आहेत. दोन्ही सेना परस्परांसमोर येऊन उभ्या आहेत. तेव्हा आता काय होईल? सगळी परिस्थिती बदलून जाईल. सवयीनुसार दुर्योधन म्हणेल, मला युद्धाची खूप उत्सुकता वाटत आहे. कधी एकदा युद्ध सुरू होईल आणि कधी माझी गदा पांडवांना मारण्यासाठी उचलली जाईल यासाठी व्याकुळ होत आहे. यावर श्रीकृष्ण त्याला काही क्षण थांबवतील आणि म्हणतील, तुला जर युद्धात जिंकायचं असेल तर आधी माझ्यासोबत दोन्ही सैन्यांच्या मध्ये चल. वास्तविक गीतेमध्ये अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला होता, मला दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चला. परंतु जेथे श्रीकृष्ण दुर्योधनाला म्हणाले असते, जिंकण्यासाठी तुला मैदानात उतरावं लागेल. अर्थात जेथे नकली मीचं दान देऊन अहंकाराचा नाश होतो. उपरोल्लेखित घटनेचे सार सांगत जीवनात जेव्हा एखाद्या युद्धात फसाल तेव्हा अहंकारी दुर्योधनाप्रमाणे घाई करायची नाही आणि अर्जुनाप्रमाणे घाबरून पलायन देखील करायचं नाही. सर्वात प्रथम आपल्याला श्रीकृष्णांसोबत समस्येवर अंतर्बाह्य मनन करायचं, त्याच्या प्रत्येक पैलूवर नजर टाकायची. म्हणून श्रीकृष्ण दुर्योधन यांना दोन्ही पक्षांच्या मध्ये जाऊन सत्य बघा असे सांगतात. दुर्योधन जेव्हा मध्यभागी येऊन सगळ्या योद्ध्यांकडे बघेल तेव्हा श्रीकृष्ण दुर्योधनाला त्याची गीता सांगायला सुरुवात करतील. हे गांधारी नंदन सुयोधन, तुला सर्व काही समजलं असं तुला वाटतंय, परंतु तरीही काही गोष्टी अशा आहेत ज्या आता तुला समजून घ्यायच्या आहेत. ज्या चुका योद्ध्यांकडून होतात त्या तुझ्याकडून कदापि घडू नयेत. तू नेहमी तुझ्या गदेशी आसक्त होतोस, शिवाय ही चूक तुझ्याकडून वारंवार घडते. तुझी गदा आसक्तीमुळे तुला खूप त्रासदायक ठरते. ही चूक तुला सुधारायची आहे, मग तू सहजपणे हे युद्ध जिंकू शकतोस. यावर दुर्योधन म्हणाला असता, हे केशव, गदेसोबत आसक्ती होणं म्हणजे काय बरं? कृपया मला हे विस्तारपूर्वक सांगा. आता श्रीकृष्ण दुर्योधनाला हळूहळू समजावतात, गदेसोबत आसक्त झाल्याने काय होतं बरं? जर गदा योग्य प्रहार करत नसेल तर समोरचा भीम जिंकू शकतो. कृष्णाला ठाऊक असतं की दुर्योधन भीमाशी लढताना कधी अपयशाची इच्छा बाळगणार नाही, म्हणून तो त्यावेळी दुर्योधनाकडून थोडं मनन करून घेतील.
गदा म्हणजे मी शरीर आहे, हे अज्ञान ते नाहीसं करतील. श्रीकृष्ण पहिलं काम हे करतील की दुर्योधनातील ईर्ष्या मिटवण्यासाठी त्याला ईर्ष्या योग शिकवतील. प्रत्येक अध्यायासोबत दुर्योधन त्याला प्रश्न विचारेल, ईर्ष्येमुळे कोणते नुकसान होते? याने तर फायदाच होतो ना? तेव्हा श्रीकृष्ण त्याला सांगतील, ईर्ष्येमुळे नुकसान का होऊ नये? तुम्हाला तिच्यापासून केवळ प्रेरणा घ्यायची आहे, तिचा लाभ घ्यायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक योगासोबत दुर्योधनाला काही गोष्टी सांगितल्या जातील. दुर्योधन मध्यभागी उभा राहून सगळे अध्याय ऐकेल. अर्जुनाच्या गीतेत ईर्ष्यायोग नव्हता, परंतु दुर्योधनाच्या गीतेत मात्र ईर्ष्यायोग आणि अहिंसा योगही येतील, कारण ती त्याची गरज आहे. तेथे त्याला महावीरतेचा अहिंसा पाठही श्रीकृष्णाद्वारे वेगळ्या पद्धतीने शिकवला जाईल. दुर्योधनाच्या गीतेत आणखी काही योग समाविष्ट आहेत. चला तर मग ते योग जाणून घेऊया. स्वीकार योग, समर्पण योग, मृत्यू उपरांत जीवन योग, श्रवण योग, सेवा योग, तेजप्रेम योग, हास्य योग, विचारायाम योग, मौनायाम योग आणि शेवटी कोहम योग म्हणजे कोण आहे मी. दुर्योधनाच्या गीतेत अध्याय बदलतील, त्याचे नियोजनही बदलून जाईल आणि विषय देखील बदलतील. 18 अध्याय संपल्यानंतर दुर्योधनाच्या गीतेचा अंत कसा होईल, चला तर मग हे आता आपण जाणून घेऊया. तर अर्जुनाच्या गीतेच्या शेवटी त्यांनी धनुष्य उचललेलं होतं, पण या गीतेत दुर्योधन आपली गदा खाली ठेवून घोषणा करेल, आम्ही हे राज्य पांडवांना देऊन टाकलंय, आता कोणत्याही युद्धाची आवश्यकता नाही. यानंतर एक अनोखं राज्य सुरू होईल, जेथे उच्चतम विकसित समाज असेल, सर्वांच्या समतेचा स्तर प्रगल्भ सर्वोच्च असेल, जेथे दुर्योधन, शकुनी, धृतराष्ट्र, दुशासन यासारखे कोणतेही पात्र शिल्लक नसतील. सगळे बदलून जातील, कारण त्यांना आपली गीता सापडली आहे. येथे दुर्योधनाचे पात्र केवळ समजण्यासाठी घेतलं आहे. दुर्योधनाच्या या काल्पनिक कहाणीद्वारे युद्धाच्या म्हणजे जीवनाच्या मैदानात आपले प्रश्न काय असतील, आपली गीता कशी असेल. तुमची गीता अर्जुनापेक्षा नक्कीच वेगळी असू शकते, कारण की तुमचे जे प्रश्न आहेत ते अर्जुनापेक्षा नक्कीच भिन्न असू शकतात. अर्जुनाला श्रीकृष्णाच्या माध्यमातून गीता मिळाली, संत वाल्मिकींना नारद मुनींद्वारे, नचिकेताला यमराजाद्वारे, श्रीरामाला गुरु वशिष्ठांकडून, राजा जनकाला अष्टावक्रांकडून त्यांची महागीता मिळाली. मात्र आपण आजचे अर्जुन आहात. गीतेवर मनन करून आपल्यालाही स्वतःची गीता शोधण्याचे कर्म करायचे आहे. गीता सर्वांसाठीच आहे, ही संसारिक लोकांसाठी देखील आहे, कारण संसारात राहण्यासाठी योग्य पद्धत कर्मयोगही आपल्याला शिकवते. तसेच गीता योग्यांसाठी सुद्धा आहे, कारण ही आपल्याला ईश्वरामध्ये विलीन होण्याचे नव्हे तर ईश्वरच बनून जगण्याची योग्य पद्धत सांख्य योग शिकवते. गीता साकार भक्ती करणाऱ्या भक्तांसाठीही आहे, कारण यातील भक्ती योग आपल्याला योग पद्धतीने भक्ती करायला शिकवते. त्याचबरोबर ही भक्तांच्या गुणांचंही वर्णन करते. त्यामुळे आपल्याला स्वतःचं अवलोकन करून भक्तीच्या कोणत्या पायरीवर उभे आहोत याचं आकलन करू शकतो. गीता त्या लोकांसाठीही आहे जे ईश्वर प्राप्तीसाठी घरदार सोडून संन्यासी होऊ इच्छितात, कारण ती संन्यास योगात आपल्याला संसारात राहत असतानाही संन्यासी बनण्याची कला शिकवते.
जसजसे गीतेचे अध्याय पुढे वाढत जातात तसतसे मी मी म्हणणारा मी नम्र होतो, समर्पित होतो. शेवटच्या अध्यायापर्यंत येता येता अर्जुनाच्या मी प्रमाणे आपलाही मी विलीन होऊन जातो. मग शिल्लक राहतो ते केवळ शरीररूप रथ, ज्याला श्रीकृष्ण आपल्याला अभिव्यक्तीसाठी उपयोगात आणतात. गीतेच्या या अद्भुत ग्रंथात वर्णन केलेले हे महान रहस्य जाणून आपण आपल्या जीवनाच्या कुरुक्षेत्रात प्रत्येक असुराला मारून अर्जुनाप्रमाणे विजयी व्हावं, त्याचप्रमाणे आनंदरूपी सूर प्राप्त करून परम ज्ञान मिळवावं. या शुभकामनेसह हा संपूर्ण गीता ग्रंथ आपल्या सेवेत सादर केला जात आहे. चला तर मग आजच्या या एपिसोड पुरते एवढेच. तर आपण आता दुसऱ्या एपिसोडमध्ये अध्याय 1 ला सुरुवात करणार आहोत.